दिनांक 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या दरम्यान संपूर्ण जिल्ह्यात दत्तग्रहण सप्ताह आणि बालविवाह मुक्त भारत अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती चाइल्ड हेल्पलाईनच्या अनुया शिंदे यांनी दिली.
माझं नाव अन्वी अभिजित शिंदे, चाइल्ड हेल्पलाईन कोऑर्डिनेटर आहे. 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर हा दत्तग्रहण सप्ताह म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवला जातो आहे. त्याचप्रमाणे बालविवाह मुक्त म्हणजे बालविवाह मुक्त भारत अभियान हे राबवलं जात आहे. त्यानिमित्त जिल्हा महिला व बाल विकास अंतर्गत जिल्हा बाल संरक्षण कक्ष संलग्न चाइल्ड हेल्पलाईन यामार्फत जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी जनजागृतीचे कार्यक्रम घेतले जात आहेत. त्यानिमित्त आज इथे सिव्हिल हॉस्पिटल आणि बाजारपेठ आणि सिटी बस स्टँड या ठिकाणी पटनाट्य घेऊन लोकांना बालविवाह का करू नये आणि बालविवाहामुळे मुलांचे काय नुकसान होते, म्हणजे मुलीचं वय 18 आणि मुलाचं वय 21 वर्ष पूर्ण होण्याआधीच बालविवाह केलं जातं. त्याचप्रमाणे काही ठिकाणी इनलिगल अडॉप्शन केलं जातं, तर हे इनलिगल अडॉप्शन आहे ते करू नये आणि जी गव्हर्नमेंटची हेल्पलाईन आहे www.kara.in या साईटवरती जाऊन त्यांनी रीतसरप्रमाणे बालक दत्तक हवं असेल तर त्या बालकाला दत्तक हवासाठी रजिस्ट्रेशन करून पूर्णपणे लीगल पद्धतीने जर बाळक दत्तक घेतलं तर त्यांनाही पुढे त्रास होणार नाही आणि एखाद्या मुलाला सुरक्षित कुटुंब मिळू शकतं. त्यासाठी हे अभियान संपूर्ण जिल्हाभर राबवलं जात आहे.
Ratnagiri जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय आणि जिल्हा बाल संरक्षण कक्ष तसंच चाइल्ड लाईन तर्फे बालविवाह मुक्त भारत जनजागृतीसाठी रत्नागिरी शहरात पथनाट्य सादर करण्यात आलं.
त्यांचं लग्न लावून दिलं जातं. त्यांना लहानपणी भातुकलीचा खेळ खेळण्याच्या वयात त्यांना बोलल्यावर उभं केलं जातं. ही परंपरा म्हणून केला जातो. समाज चालतो म्हणून त्याला चालवण्यापेक्षा तो बदलतोय म्हणून त्याला चांगल्या पद्धतीने आपण बदलवलं पाहिजे.
चला, आपण सर्व मिळून रत्नागिरी जिल्ह्याला बालविवाह मुक्त करूया या जनजागृती पथनाट्य कार्यक्रमात रत्नागिरी येथील गोगटे जोगळेकर महाविद्यालय आणि अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालयाच्या NSS विभागाच्या स्वयंसेवकांनी सहभाग घेतला होता.
मी कौशिक चंद्रशेखर मुसळे आणि आम्ही सर्व गोगटे जोगळेकर महाविद्यालय आणि अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालय NSS विभागाची सगळी स्वयंसेवक आहोत. आज आम्ही जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय आणि जिल्हा बाल संरक्षण कक्ष संलग्न चाइल्ड हेल्पलाईन रत्नागिरी यांच्यामार्फत एक पथनाट्य केलं, ते म्हणजे बालविवाहाचं आणि दत्तग्रहणचं. दोन्ही विषय सध्या फार गंभीर आहेत. बालविवाहाची समस्या ही आपल्याला माहितीच आहे की किती वाढत जाते आणि त्याचा कसा वाईट परिणाम होतो. दत्तग्रहण हा एक लोकांना माहिती नसलेला विषय आहे. दत्तग्रहणामध्ये काय चुका करू नये किंवा काय करावं, कुठल्या पद्धतीने करावं, कसं कायद्याने करावं याची जनजागृती आम्ही सामान्य जनतेपर्यंत पोहोचवली. आज आम्हाला मॅडम आणि आमच्या गोगटे जोगळेकर कॉलेज आणि अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालय यांच्या सर्व स्वयंसेवकांची आम्हाला खूप मदत लाभली. त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.